बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी नेपाळमधून आहे. नेपाळमध्ये तरुण बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी नेपाळमधून आहे.
राज्यात.
नेपाळमध्ये तरुणाईचा नुसता गोंधळ झालेला आहे आणि तरुणाईनं अक्षरशः सोशल मीडिया बंद केला म्हणून गोंधळ घातलेला आहे. सोशल मीडिया बंद केल्यानं तरुणाई अक्षरशः चिडलेली आहे, संताप या सगळ्या विरोधात व्यक्त करते आणि राजधानी काठमांडूमध्ये जोरदार आंदोलन सुरू आहे. तर आपण पाहतोय नेपाळमध्ये तरुण संतप्त झालेले आहेत. तर सरकारनं सोशल मीडिया संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत आणि त्यानंतर सोशल मीडिया बंद केल्यानंतर काही बंधनं आणल्यानंतर नेपाळमधली तरुणाई अक्षरशः एल्गार करते, चिडलेली आहे. सरकारच्या निर्णयाविरोधात आपला असंतोष, रोष व्यक्त करते. तर नेपाळमध्ये नेमकं काय घडलं पाहूयात. पंतप्रधान ओली यांनी सव्वीस सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली. तर नेपाळ सरकारची बंदी चार सप्टेंबरपासून लागू झाली. सोशल मीडिया कंपन्या नेपाळमध्ये नोंदणी करत नाहीत तोवर बंदी कायम असेल असा ओली सरकारचा निर्णय. तर पसंतीचे ॲप बंद झालेत आणि त्यामुळे तरुणाई रस्त्यावर उतरलेली आहे या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात. अक्षय घुगे आमचे जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, नेपाळमध्ये सोशल मीडियावरच्या बंदीमुळे खरं तर तरुणाई अत्यंत संतप्त झालेली आहे. नेमकी काय काय बंधनं आहेत यात आणि ज्यामुळे तरुणाईचा एवढा संताप होतोय?
स्नेहा, चार सप्टेंबर रोजी पंतप्रधान के पी ओला जे नेपाळचे आहेत यांनी फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअप आणि एक्स यासारख्या सोळा सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली होती. सरकारचं एकंदरीत म्हणणं होतं की जेव्हा या कंपन्या नेपाळमध्ये त्यांचे ऑफिशियल कार्यालय उघडतील आणि नोंदणी करतील आणि सोबतच अनियमितता रोखण्यासाठी एक व्यवस्था तयार करतील तेव्हाच सोशल मीडियावरील बंदी उठवली जाईल. आतापर्यंत नेपाळमध्ये फक्त टिकटॉक, वायबर, निंबूज, विटाक आणि पोपो लाईव्ह सारख्या कंपन्यांनीच रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये नोंदणी केली आहे. त्यामुळे या सर्व व्यवस्था पाहता इतर कंपन्यांनी देखील अशा प्रकारची नोंदणी नेपाळमध्ये करावी आणि तेव्हाच या सोशल मीडियावरील बंदी उठवली जाईल असं सरकारचं म्हणणं आहे. आणि एकंदरीत यामुळे नेपाळमधील जो जेनझी क्राऊड आहे तो अत्यंत संतापलेला आहे आणि याचा विरोध म्हणून सर्व हजारोंच्या संख्येने जे तरुण पिढी आहे ती नेपाळमध्ये उतरलेली आहे आणि काठमांडू जोरदार त्यांच्याकडून आंदोलन केलं जात आहे. तिथल्या मुख्य जिल्हाधिकारी छबिलाल रिजल यांनी कलम सहा अंतर्गत दुपारी साडेबारा वाजल्यापासून संचारबंदी लागू केली आहे, जी रात्री दहा वाजेपर्यंत लागू राहील अशी माहिती मिळते. स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल अक्षय.